नमस्कार, राम राम मंडळी, मी गौरी. स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन एका व्लॉगमध्ये. खरं तर मी चिखल एवढा तुडवीत चालले. आज खूप दिवसांनी डोंगरावर आले होते आणि डोंगरावरून असं काहीतरी वातावरण दिसत होतं. ऊन पण पडलं होतं आणि आभाळ पण होतं. थोड्या वेळाने वातावरणात असा काय बदल झाला की मनात आलं, बरं झालं मी चिखल तुडवीत वर आले. मी इमॅजिन पण केलं नव्हतं की मला असं काही दृश्य बघायला भेटेल. हिरव्यागार डोंगर रांगा आणि त्या डोंगर रांगांच्या पायथ्याशी उमटलेला हा इंद्रधनुष्य खरंच मनाला शांत करणारा आहे. आकाशात हलकेसे थोडे रंग, थोडे ढग, थोडं ऊन आणि त्या हिरवळीच्या पार्श्वभूमीवर इंद्रधनुष्य हा एखाद्या चित्रासारखा वाटतो. हिरव्यागार डोंगर रांगांच्या पायथ्याशी तयार झालेला हा इंद्रधनुष्य कधी ढगांच्या आड गेला कळलंच नाही. तुम्ही जर कधी इंद्रधनुष्य बघितला असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा आणि या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.